नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला. तर आता मी डाळिंबाच्या शेतात इथं बांधलंय खिल्लारीला चरायला. चांगलं गवत वाढले. आता पाच सहा दिवस झालं आपण जनावरं चरायलाच ने नेत नाहीत. म्हणजे जे चरायचे जनावर आहेत ना, तर ते पण इथंच बांधतो. तर इकडं समोर बांधल्यात गंगा, वृंदा आणि शुभश्री. हरण्याला पण आपण शेतात आणतो. हरण्याला मोकळं सोडत होतो, पण आता हरण्याला मोकळं सोडत नाहीत, कारण की त्याची आई इकडंच आहे ना, इथं गंगाला बांधले. मग सारखा दूध पितो. दुपारपर्यंत मोकळा होता, तर मध्येच एकदा दूध पिलाय, त्याच्यामुळे त्याला बांधलं इकडं साईडला. आता मोकळं नाही सोडायचं त्याला. आपली मका पण पार संपत आली. इथं थोडीशी डुकरांनी लोळवली समोर. पाच सहा दिवस झालं आपले चरायचे जनावर इथंच आहेत ना, तर बांधाचं वगैरे गवत संपलंय. बघा, हे बांधाचं गवत संपलंय सगळं. त्यांना आता रानात बांधले खायला. इकडं गंगाला ही इकडं रानात हरळ वगैरे आहे ना, तर ते मग खाते सगळे. इकडं वृंदा आणि राणी दिवशीने तिकडं पलीकडे त्यांची जागा बदलायला जायचं मला. तर इकडं आपलं ना मध्ये बटाट्याचं बियाणं आलं होतं, पण पा एक आठवडा झाला आपल्याला लावणं झालं नाही, त्याच्यामुळे त्याला कर आलेत जिथं ठेवलं होतं तिथूनच हे असे कर आलेत. आणि आपलं सध्याला आपलं जे आंब्याच्या खालचं शेत आहे ना बाजरीचं, तर तिथं बटाटे लावायचे चालू आहेत. तरी समोर रेष दिसते ना, अशा रेषा पाडल्यात तीन तीन फुटावर. इथे एक रेष आहे आणि पलीकडे जी दगड पडला तिथे एक रेष आहे. तर इकडं ते कॅरेटमध्ये बटाट्याचं बियाणं वगैरे, ह्याच्यात बटाटे आपण कसे लावले तुम्हाला दाखवतो. का इथे एक बटाटे लावले, परत नंतर एक वीतभर अंतरावर दुसरं लावले, तर असे बटाटे लावलेत इकडं. आता टाईम झाला आहे, आता सव्वा पाच वाजलेत. तर आई भैया तिकडं खाली बटाटे लावत आहेत. हे जे रेषा ओढल्या होत्या ना, ह्याच्यात आईने भैयाने बटाटे लावलेत. दुपारपर्यंत मी पण लावलेत, दुपारून जनावरांचं काम होतं, नाही दुपारपर्यंत मी लावलेत बटाटे. मग हे रेषा पाडल्या अगोदर बैलांची बैलांनी म्हणजे आवतानी, आणि नंतर ह्याच्यात बटाटे टाकले तेवढ्या अंतराने. हे बघा इकडं असे हे बटाटे टाकले, ह्याला कर आले चांगले, क सात आठ दिवसात उगून येतील बटाटे. मग परत हे बटाटे आहेत ना, हे कंदामुळे ह्याला झ झाकावं लागतं जमिनीत, तर हे असं झाकून घ्यायचं आहे. तर पप्पा आवताच्या आवताला मध्ये दोरी बांधली ना, तर तिकडं बटाटे झाकायचं काम चालू आहे. म्हणजे आवताच्या मधून जी माती जाते ना, ती ब्लॉक केली. आपण आदरकीला कशी माती लावली, तर तशी माती लावायची चालू आहे. म्हणजे तशी माती लावली ना, तर मग बरोबर कडीला माती पडते आणि बटाटे बुजतात. पप्पा आहेत आज आवतावर. आणि आपण आहे ना हौदाचं शेत आहे ना, तर तिथं पण बटाटे लावलेत. मी मागचे पाच सहा दिवस व्हिडिओज बनवला नाही, तर हौदाच्या शेतात पण बटाटे लावलेत भरपूर. जवळपास आपण आठ क्विंटल बियाणं घेतलं होतं.
तर असं एवढं हौदाचे शेत आणि हे शेत आपण बटाटे लावलेत. एका बरोबर अशी माती लागते. हे जे बैलांचं अंतर आहे ना थोडंसं कमी केलं अद्रकीपेक्षा, कारण की बटाट्याच्या मधलं अंतर कमी आहे ना. अद्रकीचं चार फूट आहे आणि बटाट्यांचं तीन फूट आहे, त्याच्यामुळे बैल थोडेसे मध्ये ॲडजस्ट केलेत. हे असे चालले ना बरोबर मधली माती ब्लॉक केली त्यांनी, ब माती बरोबर बटाट्यावर पडते बघा. जे काकरीत बटाटे आहेत ना तर ते बटाटे बुजत जात आहेत व्यवस्थित. आणि मग इकडं बटाटे बुजले हे असं होतंय. इकडं म्हणजे हा जो ढिगोर आहे ना मातीचा डोंगर झाले झाले, ह्याच्या खाली बटाटे आहेत. मग इथं हा मधला गॅप आहे ना, ह्याला बटाटे उगून आले ना परत एकदा ज्या उभा राहून माती लावायची, म्हणजे जास्त माती वरती जाते बटाटे साईडला, इथून पाणी द्यायला होतं. ह्याला ठिबक नाही केलं ना तरी जमतं, पाट पाणी दिलं तरी जमतं. मग त्यावेळेस आपल्याला जास्त भर करून इथं खड्डा करायचा थोडा, म्हणजे बटाट्यांना पाणी देता येईल. हो, आणि जिथं आता बैल चालतात ना तर तिथं आपला अगोदर उडीद होता, तर उडीद काढ काढला मळला वाळून पण झाला उडीद. आणि ह्या शेताच्या खालचं शेत आहे ना तर इथला पण उडीद आपण काढलाय, उडीद काढलाय आणि ह्या शेताला आवत हाणून घेतलाय. इथला पण उडीद काढून मळलाय. फक्त ह्याच्यातलं ना गवत वेचायचं राहिलंय. वरच्या शेतातलं आपण गवत वगैरे वेचून सगळं रान क्लिअर केलं होतं वरच्या उडदाचं, आणि ह्या उडदाच्या शेताला फक्त आपण आवत आणलंय, बाकी हे गवत वेचायचं राहिलं ह्याच्यातलं, ह्याच्यातलं गवत असंच आहे. आणि हे अर्धं शेत आहे ना, अर्ध्या शेतात उडीद होतं आणि अर्ध्या शेतात सोयाबीन आहे साईडला. सोयाबीनला काढायला टाईम लागतो. अदुगर रब्बीच्या पेरणीतला अदुगर मूग काढायला येतो, मूग बगर, मग नंतर उ उडीद काढायला येतो आणि नंतर सोयाबीन काढायला येते. सोयाबीनला जास्त टाईम लागतो, मुगाला कमी लागतो आणि उडदाला मिडियम टाईम. तर आता सोयाबीन पण येईल काढायला, हिजे पण शेंगा वाळायला लागलेत, एक पंधरा दिवस लागतील तरी. काही शेंगा वाळल्यात, काही हिरव्या आहेत, पानं पिवळे पडायला लागलेत आताक्षी. बरीच सोयाबीन हिरवी, कुठं कुठं पिवळी पडायला लागली. मग त्याच्या आणि जिथं सोयाबीन उगवली नव्हती ना माझ्याकडून पेरण्यात वगैरे ॲडजस्ट नाही झाली ना, तर तिथं आपण तीळ काटला होता, तर हे तीळ बी आलाय. तर असंच मध्ये कुठं कुठं तीळ लावलाय. हे ना तिळाचं झाड आहे, ह्याच्यात जे चार आहेत ना डब्या, तर ह्या चार डब्यात तीळ असतात ह्याच्यामध्ये. तर इथं तीळ आहेत, ह्याच्यात राळे पण कुठं कुठे टाकलेत. पण बघू, तीळ पण मुगासोबतच काढायला येतो बरं का, पण आपण जरा उशिरा टाकला ना ह्याच्यात, त्याच्यामुळे सोयाबीन बरोबर येणार काढायला.
म्हणजे कसं जिथं सोयाबीन उगवले नाही किंवा पातळ सोयाबीन आहे, आता हे बघा इथं सोयाबीनचं एक ठेंब आहे, पण जिथं ॲडजस्ट होत होतं ना तर तिथं आईने तीळ विस्कटल्यानंतर इकडं तीळ आहे, समोर राळ आहे. राळ तर बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण हे बघा हे असं पीक असते. तर ही राळ आहे, कुठं कुठे टाकले काय जास्त काय नाही, आपल्याला घरी खाण्यापुरतं झालं ना तरी बस. तीळ आणि राळ आपण घरी खाण्यासाठीच पेरलं होतं. तर हे असं आहे. तर हे आता मध्ये मला दिसते फो फोनमध्ये नाही समजणार, तर मध्ये मध्ये राळ पण टाकलेलं आहे इकडं, तीळ राळ, हे राळ असे. आता सोयाबीन थोडी पाने गळलेत ना सोयाबीनच्या खाली, मग त्याच्यामुळे ह्याच्यातून चालता येते, नाही तर मध्ये मध्ये लय दाट होती, चालताच येत नव्हतं सोयाबीनीतून, जास्त पानं होते. आता पानं गळायला लागलेत पिवळे पडून, तिचा टाईम झालाय काढायला यायचा. आणि सोयाबीनचं पण कसं काही तीन महिन्याच्या व्हरायटीज असतात, काही चार महिन्याच्या व्हरायटीज असतात. तसं ही चार महिन्याची व्हरायटी ना के डी एस सातशे शहाऐंशी ही व्हरायटी, त्याच्यामुळे हिला थोडा लेट लागतो. हा सोयाबीनचा बांध आहे ना, तर इथंच बांधापाशी बांधल्यात आपल्या गाया, म्हणजे मोठ्या गाया तर तिकडे आहेत, पण छोट्या गाया बांधल्या तिकडंच. तर हे बघा इथं बांधल्यात ती राणी देवशेनी. राणीला घंटी बांधली होती पोळ्याला, तर ती काढलीच नाही. ती गव्हाणीला बांधायला नाही ना, आपण तिला मागच्या पोलला बांधतो ना गोठ्यात, मग त्याच्यामुळे तिच्या गळ्यात घंटी राहू दिली नाही. ते घंटीने काय होतं, गव्हाण खराब होते, त्याच्यामुळे आपण बांधत नाहीत. आपल्याकडे आणखीन एक शिल्लक घंटी, ती मी खिलरीला बांधली होती, नंतर सोडून टाकली. तिला एक दिवस गव्हाणीला बांधलं होतं, त्याच्यामुळं परत बांधतो कुठल्या तरी जनावराला शिल्लक घंटी. आपले इकडचे बांध होते ना सगळे उडदा मुगाच्या शेताचे, तर सगळे असे खाऊन फस्त झालेत. पाच सहा दिवस झाला आपण यांना असे सडका देऊन बांधतो इकडे तिकडे. तर जागा बदलल्यात ह्या दोघीच्या पण, हेच्या आणि ह्याच्या. पप्पाचं चालू आहे आऊत. आता स्टॅलिनच्या आणि बकरीची जागा बदलतो. आपल्या शेजाऱ्यांचे बी सोयाबीन, सगळ्याचे एकदमच सोयाबीन काढायला येतात. हे बटाट्याच्या दोन लाईनी, ह्या दोन कालवडी इकडे आहेत, ह्यांच्या जागा बदलितो. मोत्या आज दिवसभर रिकाम आहे, माझ्याच मागे सारखा, जिकडं जाईन तिकडे येतो. चल ये मोत्या, जिकडं जाईल तिकडे येतो तो, सारखा दिवसभर सोबतच आहे. आता शेतातले काम झालेत, आवत वगैरे हाणायचं, आता जनावर घरी न्यायचे. पप्पा काय जनावर नेतील, मी चाललो आता बैलगाडी घेऊन. बैलगाडी झोपली, बैलगाडीत मका आणि थोडं गवत कापलंय, खाली मका आहे, वरच्या साईडला गवत भरलंय. आता घरी जायचं, कुट्टी करायची, बैलांना खायला टाकायचे. बैल आज दिवसभर कामाला चाललेत ना, त्यांना खायला टाकावं लागेल. आणि आता दिवस मावळेल, एक पाच दहा मिनिटात दिवस मावळेल. झाला टाइम दिवस मावळायचा.
आपली मका आहे ना कुठं कुठं डुकरांनी खराब केली, अशी लोळवली. समोरची दिसते ना कुठं कुठं खाली अस्ताव्यस्त केली डुकरांनी कणीस खाण्यासाठी. बटाट्याचं शेत तर क्लिअर झालंय. हरणाला घेतलंय पाठीमागे गाडीला, त्याला बांधलं इथं गाडीला, आता घरी घेऊन जायचंय. त्याला पाणी पाजायचं, त्याच्या जागेवर बांधायचं. ए मोत्या पळ.